आज जवळजवळ 20,000च्या दरम्यान पब्लिक होती आणि ही सभा ही अतिशय मोठी झाली आहे. त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी 10-10 मतं जर दिली तर 2 लाख मतं आजच झाली आमची. त्यामुळे आता मला अपेक्षा आहे की सय्यद भैया आमदार झालेला आहे.
सर, जनताला काय आवाहन करणार?
माझी विनंती आहे जनतेला, एक तरुण चांगला होतकरू मुलगा आहे, शेतकऱ्याचं, दीनदलिताचं सर्वांचं भलं करणारा विकासाचा महामेरू आहे. तुम्ही सईद खानला आमदार करावं, हीच माझी ह्या पाथरी विधानसभेच्या मतदारसंघाला.
तर महायुती आपल्या नावाचा इस्तेमाल करत आहे घटक दल म्हणून.
बिलकुल नाही. मी महायुतीचा माझा संबंध नाही. 117 जागा उभा केली त्या.
सर, गंगाखेड फोटो पण लावलेली आहे.
एकशे नाही नाही, मी काय सांगतोय, तिथे माझा बी फॉर्म आहे. त्यांनी उमेदवारीला आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
मानवा तिथे तुमचे ते राजेश उतेकर यांची सभा झाली होती तेव्हा तुमची फोटो नाही बॅनरवर, फक्त गंगाखेड विधानसभाच्या उमेदवाराची फोटो.
मी काय सांगतोय, मी नाही त्यांच्या युतीत नाही. माझा बी फॉर्म आहे, 117 जागा उभा होत्या.
Mike, mike,
mike.